प्रत्येक जीवाला आपले चांगले व्हावे वाटते, त्यासाठी तो प्रयत्न करतो. हजारोमध्ये एखादा विचार करतो की भगवंताने हा भव्य ध्येय दिला आहे. 88,000 ऋषी सुताला जीवाच्या कल्याणाचे विचारतात. 18 पुराणे ज्याला पाठ आहेत अशा सुताला विचारतात. एकाग्रतेने भागवत श्रवण करा. परमार्थामध्ये चित्त पाहिजे. सर्वांमध्ये परमेश्वर दिसतो. चुकून टेबलाला धक्का लागला तर परमेश्वराला धक्का लागला असे जीवाने समजायला पाहिजे. संतावर आपला विश्वास असावा तर आपली प्रकृती अध्यात्मात होते. जेवढी हाव जास्त तेवढा तो भिकारी होतो, मोठा असतो. जे दिल्याने मिळते ते स्वार्थाने मिळत नाही. सगळ्यात उत्तम भागवत कथा ऐकणे म्हणजे आईच्या पोटात प्रल्हादाचा जन्म. मुलांना फक्त संपत्तीचा वारसा देऊ नका, तर संस्कार चांगले द्या, हे महत्त्वाचं आहे. मुलांना लहान घेऊन ऐका. मुलांचं म्हणणं लहान होऊन ऐका. जास्त पैसेवाल्यानेच ऐका. तरुणपणी ऐका. प्रौढपणी सत्कर्म पूजा अर्चा करा. स्वतःच्या हिताचे कल्याण पाहणारे महत्त्वाचे असावेत. वक्त्याची तपासणी करण्यातच आपला आयुष्य जाते. कोण कसा बोलतो ह्याच्यातच. मनमोकळेपणाने कथा कीर्तन ऐका. गोमूत्र हायर अँटीबायोटिक आहे. कृष्णाला पुतनाच्या वधानंतर त्या गोमूत्राने स्नान घातले. आपलेपणाचे सगळ्यात जास्त महत्त्व आहे. दान दिले तेवढेच सोबत येणार आहे आपल्या, म्हणून दानधर्म करा. खरे नातेवाईक ओळखा आणि त्यानुसार वेळ द्या. अंतःकरण चांगले असेल तर आपण आहे त्यात समाधानी असतो. खरे अध्यात्म प्राप्त झाले तर चित्तात प्रसन्नता असते. परमार्थ कसा करावा हे भागवत सांगते. परमात्म्याबद्दल खरे प्रेम <coughs> भक्तीतून निर्माण होते. <coughs> भक्ती, ज्ञान व वैराग्य वाढावे हे भागवताचे मर्म आहे. सुख हे श्रीमंतीचे दास्य आहे, सेवक नाही. भगवंताचे नाम ऐका, म्हणा. ज्या घरी भागवत कथा होते ते घर पवित्र होते. पुण्याने सुख मिळाले, सुखाने भोग मिळतात. कधीही कोणाचे काही घेऊ नका.
योगाने भोगाने पतन होते. भाग्यात सुखात वेळ आठवत नाही. भागवत हा कामधेनू आहे. मोठमोठे कारखानदार भागवत कथा धंदा चांगला चालावा म्हणून चालवतात, आयोजित करतात. भगवान सगळे एके ठिकाणी ठेवत नाहीत, काहीतरी न्यून्य ठेवतो. न्यून्य हेच भगवंत कीर्तनासाठी योग्य होते असते. सुख कमी पडत असेल तर आपले पितर असंतुष्ट आहेत हे जाणावे. शुद्ध भाव पाहिजे. आत्महत्या ज्या कारणासाठी करतात तेच दुःख मुलगा नसणे 10 जन्म भोगावे लागते. आत्महत्या ज्या कारणासाठी करतात तेच दुःख मुलगा नसणे 10 जन्म मुलांना ते भोगावे लागते. म्हणून आत्महत्या करू नका. जे दुःख असेल ते भोगून संपवावे. पळपुटेपणा करू नये. विष्णू सहस्रनाम महिम्न स्तोत्र म्हणा. खरा मोक्ष वैयक्तिक उपास मानसिक वैयक्तिक उपासने मिळतो. विष्णू सहस्रनाम महिम स्तोत्र हे मानसिक समाधान देतात. धन्यवाद. Thank you.